नमस्कार, मी मनाली, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत. सकाळचे अकरा वाजलेले आहेत. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करणार आहोत युक्रेन रशिया युद्धाच्या बातमीनं, कारण रशिया युक्रेनसोबत चर्चा करत असला तरी रशियाचे हल्ले हे सुरूच आहेत. आतापर्यंत रशियाकडून युक्रेन देशाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर रशियानं युक्रेन विरुद्ध प्रतिबंधित थर्मोबॅरिक शस्त्र वापरल्याचा दावा युक्रेनचे राजदूत ओक्साना मार्कोवा यांनी केलाय. तसंच त्यामुळे परिसरातील ऑक्सिजन शोषून घेतलं जात असल्याचं दिसतंय. तर जिनिव्हा करारानुसार थर्मोबॅरिक शस्त्र पारंपरिक दारुगोळा बंद बंदी असल्याचं देखील युक्रेनचे राजदूत ओक्साना मार्कोवा यांनी म्हटलंय. आणि त्यामुळे सध्याची युक्रेनमधील स्थिती अत्यंत वाईट झालेली असून दुसऱ्या देशातील तिथं वास्तव करत असलेली अनेक लोक अडकून पडली आहेत. तसंच युक्रेनमधून बाहेर पडण्याचा मार्ग देखील ते शोधतायत, मात्र परिस्थिती अतिशय गंभीर होत चाललेली आहे.
Пизда. Я ебал в рот.
तर आपण दृश्यांमध्ये पाहतोय अतिशय भयंकर चित्तथरारक दृश्य, अंगावर शहारे आणणारी दृश्य आणि भीषण स्फोटक आवाज, त्यामुळे तिथली तीव्रता काय असेल हे आपण या दृश्यातनं जाणून घेऊ शकतो.
Пизда.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. थेट आपण प्रशांतकडे जाऊया. प्रशांत, आपण पाहतोय रशियाचा युक्रेनवर हल्ला सुरू आहे, परिस्थिती अधिकच चिघळत चाललेली आहे, गंभीर होत चालली आहे.
गंभीर होत चाललेली आहे, कारण की ज्या पद्धतीनं युक्रेनचे राष्ट्रपती झेलेन्स्की यांनी स्पष्ट केलं होतं की आगामी चोवीस तास हे आमच्यासाठी अतिशय धोकादायक असण्याची शक्यता आहे, कारण की ज्या पद्धतीनं रशियाने आपली संपूर्ण ताकद इथे उत-, उतरवलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वाचं ठरतंय की ज्या पद्धतीने एकीकडे मोठ्या संख्येनं साधारणतः दोन लाखाच्या जवळपास सैन्य सैन्य रशियाने उतरवलं आहे, त्यामध्ये अनेक रणगाडे आहेत, मोठे विमान वाहने आहे, बॉम्ब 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 शोधक पथकं आहेच आहेत, सोबतच एक, एक प्रकारे लॉन्चर आहे, मिसाईल्स आहे, अशा सगळ्या प्रकारे जवळ जवळपास चौसष्ट किलोमीटरचा ताफा हा Kyiv च्या शहराच्या दिशेने रवाना झालेला आहे. दुसरीकडे खार्किवमध्ये गेल्या चो-, काही तासापासून सतत बॉम्बस्फोट सुरू आहे आणि या याच्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं आपण, ज्या पद्धतीनं माहिती मिळते की जवळपास साधारणतः सत्तरपेक्षा जास्त हे जे सैनिक आहे ते युक्रेननी गमावलेले आहेत. रशिया या सगळ्या पार्श्वभूमीवरती जोरदार हल्ले करत आहे, गोळीबार सुरू आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती तिथली परिस्थिती अति-, अतिशय विदारक होत आहे. आणि एक प्रकारे हा असं म्हणावं लागेल की एक प्रकारे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता अतिरिक्त सुविधा कशा पुरवता येईल, कारण की सर्वसामान्य नागरिक जे आहे ते बंकरमध्ये लपून आहे, लोक जीव मिठू घेऊन पळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. असं चित्र संपूर्ण युक्रेनमध्ये पाहायला मिळत आहे. आणि यु या पद्धतीने या घडामोडी होत आहे. एकीकडे युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिलची बैठक झाल्यानंतर ज्या पद्धतीनं पंधरा राष्ट्रांनी त्यांना संयुक्त महासभा घेण्याची पर परवानगी दिली आणि तदनंतर तीन राष्ट्रांनी, ज्यामध्ये भारत सोबतच यू ए ई आणि इतर एका राष्ट्रांनी ज्या पद्धतीनं निर्णय घेतला की आम्ही या संदर्भात ॲबसेंट राहू.
हम्म हम्म
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे महत्त्वाचं आहे की आता युक्रेनची परिस्थिती अति विदारक होत आहे, जोरदार तडाखे बसायला सुरुवात झालेली आहे आणि आता आगामी काही तासामध्ये ही परिस्थिती अजून आवाक्याबाहेर जाईल असंही युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांना वाटत आहे.
अगदी बरोबर आहे प्रशांत, पण यामध्ये आणखी एक खरं तर एक गंभीर बाब दिसून येते, ती म्हणजे जिनिव्हा करारानुसार पारंपरिक शस्त्र जी आहेत त्याला बंदी असताना त्याचा देखील वापर केला जातोय.
बरोबर, काही जे शस्त्र आहे त्यांना जिनिव्हा करारानुसार जे मनुष्यहानी विदारक शस्त्रास्त्र आहे त्यांच्या विरोधामध्ये जिनिव्हा करार झाला. जिनिव्हा करारात स्पष्ट करण्यात आलं होतं की या शस्त्रांचा वापर युद्धामध्ये होऊ नये, पण रशियाने ज्या पद्धतीनं अनेक अशा अशा प्रकारचे शस्त्रास्त्र हे जम याचे हल्ले सुरू केलेले आहे, त्याचे वाप त्याचा वापर सुरू केलेला आहे, त्यामुळे जिन जिनिव्हा कराराचा भंग तर नाही ना अशी देखील तक्रार युक्रेनच्या वतीनं करण्यात आलेली आहे. पण युक्रेनच्या नाग नागरिकांनी देखील ज्या पद्धतीनं युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांनी लेवेस्की यांनी स्पष्ट केलं होतं की आम्ही जे साहित्य आम्हाला जगभरातून मिळत आहे, ज्या ज्यामध्ये शस्त्रास्त्र आहे, दारुगोळा आहे, ते आम्ही सगळं सर्वसामान्य नागरिकांना वाटू. सोबतच त्यानंतर युक्रेनने देखील जे कैदी आहेत, जे यापूर्वी लष्करात होते, त्यांच्यावरती विविध कल विषयांवरती कारवाई करण्यात, विविध गुन्ह्यांखाली कारवाई करण्यात आली, अशा सगळ्यांना ज्यांना बंदूक चालत होते अशा सगळ्यांना त्यांनी बाहेर काढलेलं आहे आणि ते देखील रशियाच्या सैन्यासोबत दोन हात करायला तयार झालेले आहे. असं असताना एक प्रकारे ज्या पद्धतीनं पारंपा जे शस्त्रांचा वापर करायची गरज नाही आहे, ज्या संदर्भात जिनिव्हा करारांनी क अटी टाकलेली आहे का या शस्त्राचा वापर आपण करणार नाही, ते जे शस्त्र आता रशिया वापरायला लागलेले आहे. युक्रेनने देखील आपल्या मनु मानव मूल्यांचं अवमूल्यन केलं आहे असाही रशियाचा आरोप आहे. या सगळ्या पार्श्वभूमीत हे महत्त्वाचं ठरतंय की आता हे युद्ध
अगदी बरोबर आहे प्रशांत, यामध्ये आज आज जे आढळून आलेलं आहे या हल्ल्यामध्ये आज आढळून आलेलं शस्त्र म्हणजे थर्मोबॅरिक हल्ला युक्रेनवर केला जातोय रशियाकडनं आणि त्यामुळे युक्रेन आणखी हादरलेला आहे. तर नेमकं काय थर्मोबॅरिक म्हणजे आपण प्रेक्षकांना थोडक्यात सांगूया, आणि दुसरं म्हणजे यामध्ये अमेरिका सुद्धा पाठिंबा देत असल्याचं म्हटलं जातंय, तर यामध्ये कितपत तथ्य आहे?
नाही, ज्या पद्धतीनं जागतिक परिस्थिती बघितली आपण तर अमेरिकेने या युद्धाच्या माध्यमातून एक प्रकारे तिसऱ्या महायुद्धाचे संकेत देखील दिले होते. जे राष्ट्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत जो बायडन यांनी स्पष्ट म्हटलं होतं की जर युक्रेनची परिस्थिती अतिशय गंभीर झाली तर होऊ शकतं संपूर्ण जग हे तिसऱ्या महायुद्धामध्ये जाईल. पण असं असताना ज्या पद्धतीनं माहिती मिळते की ज्या शस्त्राचं नाव आपण इथला उल्लेख केलेला आहे थर्मोबॅरिक ह्याच्यामध्ये याच्यामध्ये प्रचंड उष्णता निर्माण करणारे हे शस्त्र असतात आणि त्याच्यामुळे मनुष्य अना हानी मनुष्याला मोठी इजा होऊ शकते. अशा प्रकारचे शस्त्रास्त्र आहे. अनेक असे शस्त्र आहेत जे केमिकल्स वेपन म्हणून ज्याला ओळखलं जातं ते केमिकल्स वेपन देखील त्यांनी वापरायला सुरुवात केल्याची माहिती पुढे आलेली आहे. आणि सोबतच या सगळ्या पार्श्वभूमीत हे महत्त्वाचं ठरतंय की या सगळ्या युद्धाच्या माध्यमातून कुठेतरी युक्रेनला आपला सामना रशियासोबत सामना करायचा आहे. रशियाचं आपल्याला माहीत असेल, त्या संपूर्ण जगाला माहीत आहे की सगळ्यात जास्त अण्वस्त्र हे रशियाकडे आहे.
हम्म हम्म
जवळपास पंधराशे चौसष्ट अण्वस्त्र शस्त्रास्त्र त्यांच्याकडे आहे, अनु अणुधारक क्षमता असलेले शस्त्रास्त्र त्यांच्याकडे आहे आणि अमेरिकेपेक्षा जास्त शस्त्रास्त्र रशियाकडे आहे. आणि त्यानंतर जर बघितलं आपण तर अनेक प्रकारचे बायोलॉजिकल आणि केमिकल वेपन त्यांच्याकडे देखील आहे. ते त्याचा देखील वापर जे जिनिव्हा करारानुसार बंदी आहे या सगळ्या प्रकाराच्या या प्रकारच्या शस्त्रांना वापर करण्याची. त्यामुळे आता परिस्थिती किती विदारक होते आणि जगाला काय बघावं लागतं याची चिंता संपूर्ण जगाला पडलेली आहे.
अगदी बरोबर आहे. आणि याकडे आता संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे.
युनायटेड नेशन ह्युमन राईट देखील याचं.
पुन्हा हे हल्ले कसे थांबवले जातील याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. तर थर्मोबॅरिक बॉम्ब म्हणजे नेमकं काय यावर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात, कारण महायुद्धाचं सगळ्यात मोठं कव्हरेज न्यूज एटीन लोकमतवर तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवतोय. युद्धाची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. दोन हजार सात साली थर्मोबॅरिक बॉम्ब तयार करण्यात आला होता. तर त्या बॉम्बचं वजन साधारणतः सात हजार शंभर किलो होतं. याला व्हॅक्यूम बॉम्ब देखील म्हटलं जातं. रशियानं या आधी व्हॅक्यूम बॉम्बचा वापर सिरियाच्या विरोधात केलेला होता. दोन हजार सोळा साली व्हॅक्यूम बॉम्बचा वापर सिरियाच्या विरोधात केलेला होता. तर व्हॅक्यूम बॉम्ब हा ऑक्सिजन शोषून घेतो आणि अशा स्फोटांमुळे अल्ट्रासोनिक शॉकवेव्ह त्यातून बाहेर पडत असतं. अधिक विनाश घडवून आणला जातो. तर हा बॉम्ब तयार करण्यात अमेरिकेचा मोठा हात आहे. तर रशियाकडून युक्रेनमध्ये जोरदार हल्ले सुरू आहेत. रशियानं युक्रेनमधील लष्करी तळावर हल्ला केला असून यामध्ये सत्तरहून अधिक युक्रेनियन सैनिक ठार झाले आहेत. तर युक्रेनच्या ओक्टेरका शहरात रशियन सैन्याकडून जोरदार हल्ला झालाय. यामध्ये लष्करी तळाला लक्ष्य करण्यात आलंय, ज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सैनिक मारले गेलेत. दरम्यान दोन्ही देशांमध्ये काल शांतता चर्चा पार पडली, पण ही चर्चा निष्फळ ठरल्यानं हे युद्ध अद्याप सुरूच आहे. तर ही अतिशय महत्त्वाची आपण बातमी पाहतोय, ती म्हणजे रशियाकडून युक्रेनमध्ये जोरदार हल्ले सुरू असून युक्रेनचे सत्तरहून अधिक सैनिक ठार झालेले आहेत, कारण युक्रेनच्या लष्करी तळावरच रशियानं हल्ला केलेला आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे रशियानं युक्रेनच्या लष्करी तळावर हल्ला केलाय, ज्या हल्ल्यामध्ये सत्तरहून अधिक सैनिक जे ते युक्रेनचे ठार झाले आहेत.
बरोबर सुवर्णा, रशियाने एक मोठा हल्ला हा युक्रेनच्या लष्करी तळाकडे, नापो या शहराच्या जवळ असलेलं हे लष्करी तळ आहे, ज्या तळामध्ये साधारणतः सत्तर युक्रेनियन जवान जे आहेत ते ठार झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. ज्या पद्धतीनं एक प्रकारे असं म्हणावं लागेल की या इथे लष्कराने मोठा हल्ला केला आणि ज्या पद्धतीनं आपण मगाशी चर्चा करत होतो, त्यांनी स्पष्ट केलं होतं की आता खास करून रशिया जी आहे ती जोरदार तडाखे द्यायला सुरुवात करेल. त्याचा एक मोठा तडाखा ज्या दिन बसलेला आहे की सत्तर जवानांना आपला जीव गमवावा लागला युक्रेनियन जवानांना. या हल्ल्यामध्ये जर बघितलं तर या हल्ल्याच्या माध्यमातून विदारक परिस्थिती पुढे येत आहे. या हल्ल्यामध्ये ज्या पद्धतीनं शस्त्रास्त्राचा वापर करण्यात आलेला आहे, मोठे मोठे रणगाडे, त्यानंतर मिसाईल, एक प्रकारे जे रशियाकडे वेगवेगळ्या प्रकारची मिसाईल्स आहे, ज्या मिसाईलच्या संदर्भात जर चर्चा करायची झाली तर एक प्रकार दोन प्रकारचे मिसाईल असतात, एक बॅलिस्टिक मिसाईल असतात आणि एक एक प्युअर मिसाईल असतात, ज्या मिसाईलच्या माध्यमातून एक प्रकारे जोरदार हल्ला केला जातो आणि बॅलिस्टिक मिसाईलच्या माध्यमातून ते हल्ले वाचवले जातात. पण युक्रेनकडे बॅलिस्टिक मिसाईलची कमी कमतरता आहे असं पुढे आलेलं आहे. त्याचमुळे जे रशिया मिसाईल्स दागत आहे, मिसाईल सोडत आहे, त्या मिसाईल्सच्या माध्यमातून अनेकदा हे जे लष्करी तळ आहे हे नष्ट केले जात आहे. रॉकेट लॉन्चरच्या माध्यमातून सैनिकी स्थळावरती आणि सैनिकी जे युक्रेनचे रणगाडे आहेत किंवा युक्रेनचे जे जवान आहेत आणि त्यांच्याकडे असलेले बख्तरबंद गाडी ज्या आहेत त्यावरती जोरदार हल्ले केले जात आहेत.
हम्म
आणि हळूहळू जे रशियाचे सैनिक आहेत ते युक्रेनच्या सीमा अंतर्गत सीमांमध्ये प्रवेश करत आहेत. साधारणतः दोन दिवसापर्यंत सीमा भागात म्हणजे युक्रेनच्या चारही सीमा भागांमध्ये असलेले सैनिक आता युक्रेनच्या मध्यभागाकडे प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खार्किव सारख्या शहरांमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. खार्किवची सीमा जी आहे ती साधारणतः पंचेचाळीस किलोमीटरपर्यंत सीमा आहे युक्रेनची आणि त्या युक्रेनची सीमा पार करून आता सैनिक पुढे पुढे येत आहे. इकडे खार्किवमध्ये देखील रशियाच्या सैनिकांनी हल्ला दिला आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांनी एकतर Kyiv शहर सोडून जावं किंवा घरामध्येच राहावं, आता रशियन सैन्य जोरदार हल्ले करणार अशा प्रकारचा सतर्क. आणि दुसरीकडे सायरन वाजत आहे. साधारण एअर बॉम्बिंग करण्याच्या पूर्वी सायरन वाजत असतात, कारण की आता साधारणतः विमानाचे हल्ले होईल असं सांगितले जात असताना एक जोरदार विमानाचे सायरन वाजत असल्यामुळे लोक भयभीत झालेले आहेत.
हम्म हम्म
कालपर्यंत दोन दिवस त्यांनी कर्फ्यू उठवण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानंतर ज्या पद्धतीने कर्फ्यू उठल्यानंतर दोन या दोन दिवसामध्ये मोठ्या संख्येनं लोकांनी पलायन केलं आहे. युक्रेन नागरिक असो किंवा इतर देशाचे नागरिक असो, या सगळ्यांनी विविध सीमां भागामध्ये, जसं उदाहरणार्थ हंगेरी सीमा असो किंवा मग रोमानियाची सीमा असो किंवा मग पोलंडची सीमा असो, यासारख्या भागांमध्ये जाऊन त्यांनी प्रवेश करायला सुरुवात केली आहे. हे सगळं असं असताना एक प्रकारे असं म्हणावं लागेल की आपल्याला यातून मोठा धोका हा संपूर्ण जगापुढे निर्माण झालेला आहे. कारण की युरोप आणि रशिया यामध्ये ज्या पद्धतीने रशियाने मागणी केली की नाटो सर्व्हिसेसला अलाउ करू नका, पण ज्या पद्धतीने युक्रेन हा नाटो सर्व्हिसच्या जवळ जात असताना रशियाला वाटला आणि त्यामुळे कुठेतरी याचा मोठा धोका निर्माण होईल रशियाला, याची भीती व्लादिमीर पुतीन जे राष्ट्राध्यक्ष रशियाचे त्यांना वाटला, त्याचमुळे हे सगळे हल्ले सुरू झालेले आहेत.
अगदी बरोबर. आणि या हल्ल्याची प्रशांत सविस्तर अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेत राहणार आहोत.
काल ज्या पद्धतीने चर्चा सुरू झाली त्या चर्चेतही शस्त्रास्त्र.
तुर्तास या माहितीसाठी धन्यवाद.
तर आता युक्रेनसाठी आणखी सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी आहे ती म्हणजे रशियन सैन्य युक्रेनची राजधानी कीवकडे कूच करतंय. युक्रेनची राजधानी Kyiv ताब्यात घेण्यासाठी रशियन सैन्य मोठ्या शस्त्रसाठ्यासह शहराकडे कूच करते. त्यामुळेच Kyiv शहरासाठी ukraine सरकारनं अलर्ट जारी केलाय. शहरातील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर आत्ताची ही महत्त्वाची बातमी, युक्रेनसाठी अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, कारण रशियन सैन्य हे युक्रेनची राजधानी कीवकडे कूच करत आहे. Kyiv शहर ताब्यात घेण्यासाठी रशियन सैन्य मोठ्या ताफ्यासह कीवमध्ये शिरलेलं आहे. युक्रेनचा कीवला संपूर्णपणे विरोध प्रत्यारोप केला जातोय, प्रतिविरोध केला जातोय. मात्र त्यातच आता रशियन सैन्य जे आहे ते युक्रेनमधली राजधानी Kyiv शहरामध्ये त्यांनी शिरकाव केलेला आहे. त्यामुळे युक्रेनला अलर्ट देण्यात आलेला आहे. Kyiv शहरासाठी हा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. युद्धाची भीषणता जी आहे ती अधिक वाढत चाललेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राष्ट्रपतींशी चर्चा झालेली असून रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर चर्चा झालेली आहे. तर अडकलेल्या भारतीयांच्या मदती संदर्भात देखील पंतप्रधानांनी राष्ट्रपतींशी चर्चा केलेली आहे. आणखी एक आत्ता ताजी अपडेट आपल्याला मिळते ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपतींशी चर्चा केलेली आहे. तर जे भारतीय रशिया जे भारतीय युक्रेनमध्ये अडकलेले आहेत, रशिया युक्रेन युद्धात अडकलेले आहेत, युक्रेनमधल्या विविध ठिकाणी भारतीय अडकून पडलेले आहेत, तर त्यांना मायदेशी परत आणण्यासाठी त्यांच्या मदती संदर्भात राष्ट्रपतींशी चर्चा झालेली आहे. तर आपण पाहतोय दिवसेंदिवस युक्रेनमधली परिस्थिती भीषण होत चाललेली आहे. युक्रेनमध्ये रायगडमधली पूर्वा पाटील ही विद्यार्थिनी अडकली होती. तिचं आज मुंबई विमानतळावर आगमन झालं आणि यावेळेस युक्रेनमधील स्थितीचा थरारक अनुभव तिनं News eighteen Lokmat बरोबर शेअर केलाय. तर याबाबत पूर्वा पाटील हिच्याशी संवाद साधलाय आमची प्रतिनिधी सुस्मिता भदाणे पाटीलनं.
तिचे कुटुंबीय तिच्यासोबत आहेत. अ, पूर्वाला अ, भेटण्यासाठी तिचे सगळे कुटुंबीय आलेले आहेत. अ, पूर्वा, एकूणच अनुभव काय होता, परिस्थिती काय आहे?
अम, तिथला अनुभव एकदम भयावह होता. या अनुभवातून कोणीही गुजरू नये असं मला वाटतं, कारण अम, एखाद्या वॉरमध्ये फसावं असं कोणालाच वाटणार नाही. तर तिथे मी ज्या सिटीमध्ये राहत होते, विनित्सा सिटी, त्या सिटीमध्ये अ, असं आहे की बॉम्ब अटॅक आत्तापर्यंत झाला नाही आहे किंवा हे नव्हता, पण अ, जे सायरन अलार्म होते, मतलब अ, म्हणजे फायटर जेट अ, फिरत होते, ते सारखे सारखे सायरन अलार्म म्हणजे तुम्हाला बंकर्समध्ये अ, कुठेतरी सेफ्टी प्लेसमध्ये अ, लपाय लपण्यासाठी फायटर अलार्म्स वाजत होते. त्याच्यामुळे आम्हाला सारखं सारखं बंकर्समध्ये जायला लागत होतं.
विमानाचं तिकीट तुझ्या हातात आहे. हे विमानाचं तिकीट जेव्हा हातात मिळालं होतं ते आमच्या प्रेक्षकांनाही दाखवशील, तेव्हा काय वाटलेलं ग? म्हणजे अ, हा अनुभव तर फार महत्वाचा आहेच, पण हे एक कागद, हा एक कागद घरी परतण्याचा होता.
मला अ, म्हणजे आतापर्यंत अ, खूप जणांचे असे तिकीट हे अ, खूप जण क्रॉस करून रोमानियामध्ये फसलेले आहेत, पण कोणालाही अजून फ्लाईट मिळालेली नाही आहे. पण हे फ्लाईट मिळाली तेव्हा मला इतका आनंद झाला, कारण फायनली मला घरी जायला भेटतंय.
अ, या सगळ्यामध्ये काही फ्लाईटचे दर वाढलेले आहेत का किंवा व्यवस्था कशी आहे?
फ्लाईटचे दर वाढलेले आहेत, पण हे तिकीट अ, त- मी ॲक्च्युली अगोदर येण्यासाठी फिफ्टी फोर थाउजंडची फ्लाईट बुक केली होती, पण ती युक्रेनमधून कॅन्सल झाली, कारण युक्रेनमधले फ्लाईट्स पूर्ण बंद आहेत. तर ही जी फ्लाईट ही एम्बसीने आम्हाला फ्री प्रोव्हाइड केलेली आहे.
अ, मुळातच तिकडे बॉम्बिंग होत आहे का? मुलं कशी राहत आहेत?
हां, तर माझ्या सिटीमध्ये बॉम्बिंग नाही होत आहे, पण दुसऱ्या सिटीजमध्ये बॉम्बिंग होत आहे. अक्षरशः त्यांना खिडकीतून बॉम्ब पडताना दिसत आहेत. माझे काही मित्र मैत्रिणी आहेत तिथे आणि ते मला म्हणजे फोटोज व्हिडिओज पाठवत असतात रोज की आम्ही कसे राहतोय. आणि ते तर माझ्यापेक्षा दुप्पट अंतरावर आहेत अ, रोमानिया किंवा हंगेरी कुठल्याही बॉर्डरपासून, आणि त्यांना तिथे येणं पॉसिबल पण नाही आहे, कारण जोपर्यंत त्यांना काहीतरी येण्यासाठी व्हेकल्स प्रोव्हाइड करत नाही तोपर्यंत ये अ, ते येऊ शकत नाहीत तिथे.
अ, मुलगी घरी आलेली आहे, काय सांगाल?
मुलगी घरी आलेले खूप आनंद झालेला आहे. आज मला तिला खूप आनंद झाला.
खरं तर तो काळ खूप कठीण होता. तिच्यासोबत तुम्ही सुद्धा हे सगळे अश्रू लपवून ठेवले असतील तिला धीर देण्या धीर देण्यासाठी.
तिला आतापर्यंत पाच दिवस एकही अश्रू दाखवला नाही, कारण तिला प्रेरणा मिळावी, तिला तिचा हौसला वाढला पाहिजे म्हणून मी अजिबात, पण आज मात्र माझ्या मायेचा फुटलेला आहे.
खरं तर या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर अ, आनंद आणि मूल परत आल्याचा अ, जो क्षण आहे ते आपण अ, नेमके पद्धतीनं सांगू शकतो. आणखीनही अशी विद्यार्थी आहेत की ज्यांना मदतीची गरज आहे आणि टप्प्याटप्प्यानं त्यांना भारतात आणण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सह सुस्मिता बदाणे पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
तर आपण पाहिलं पूर्वासारखे असे अनेक विद्यार्थी जे आहेत ते युक्रेनमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांचे पालक इथे भारतात त्यांची वाट पाहतात. मात्र सरकारकडनं, भारत सरकारकडनं त्यांना आणण्यासाठी अतोनात प्रयत्न सुरू आहेत. यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय आणि लगेचच परततोय. पाहत राहा News eighteen Lokmat. सातशे वर्ष जुनं असलेलं खोनोमा गाव हे नागालँडची राजधानी कोहिमापासून जवळपास वीस किलोमीटर दूर आहे. घनदाट जंगलासाठी खोनोमा हे गाव अत्यंत प्रसिद्ध आहे आणि त्यासोबतच खोनोमा अजून एका गोष्टीसाठी ओळखलं जातं आणि ती म्हणजे शेती. खोनोमाला भारतातील पहिलं ग्रीन विलेज असंही म्हटलं जातं. चला पाहूयात मिशन पाणीचा हा आमचा खास रिपोर्ट.
स्वच्छता और पानी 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 हमको बचानी है ये जिंदगानी।
In the nineteen nineties, the people of Khonoma, the community, we did a massive logging. You know, we were cutting down all the trees to make money. And, uh, <clears throat> this reali- realization came upon some of our elders, and, uh, they realized that if we continue, uh, with this trend of exploiting our, uh, resources, which is, uh, you know, at the expense of our future generations, they would be left with nothing to see. So the community decided to stop this kind of, uh, uh, logging activities. We are standing here in the middle of a jhum cultivation area, and, uh, this place is where the community, the people of Khonoma do, uh, you know, organic farming with a tree called, uh, Alnus nepalensis, elder tree. And the unique thing about this tree is, uh, it has nitrogen fixation, so, uh, it always regenerates the soil. We clear these, uh, fields and we cultivate for two years. So we will do two years there again. So after three, four rotations, when you come back here, the branches, as you can see behind me, the branches of this elder tree, they are big enough to cultivate again. So we cut the branches and, uh, we use as firewood. So this helps, uh, Khonoma in our forest con- conservation. And, uh, because <clears throat> of the way we do the shifting cultivation here, Khonoma won the prestigious India Bio- Biodiversity Award two thousand twenty-one under the category Sustainable Use of Biological Resources.
स्वच्छता और पानी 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 हमको बचानी है ये जिंदगानी।
आणि यानंतर बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.